सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी येथील नापणे धबधब्यावर राज्यातील पहिला काचेचा पूल उभारण्यात आलाय. सिंधुरत्न योजनेतून हा पूल उभारण्यात आला असून तळ कोकणात वर्षा पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना हा पूल भुरळ घालतोय. या पुलामुळे नापणे धबधब्याच्या सौंदर्यात भर पडली असून या पुलाचे आणि नापणे धबधब्याचे मनमोहक दृश्य ड्रोनच्या सहाय्याने टिपलंय परेश कांबळे यांनी.
नापणे धबधबा यायला कनेक्टिव्हिटी सगळीकडून फार छान आहे मागील दहा वर्ष, पण इथे आल्यावर फार म्हणजे पाण्यात उतरायचा किंवा पाणी वाहताना बघण्याचा आनंद घेणं हे जरा अवघड होत होतं. पण महाराष्ट्रातला पहिलाच आणि तो सुद्धा काचेचा इथून दिसतंय आणि हा एकमेव असा धबधबा आता एवढ सिंधुदुर्गातला आहे की जो बारमाही वाहत असतो. म्हणजे आत्ता जो पाण्याचा फ्लो आहे त्याच्यापेक्षा थोडा कमी असेल, पण उन्हाळभर हे चित्र असंच असतं आणि हे फार दुर्मिळ आहे. या धबधब्याची आणि एक खासियत अशी आहे की एका बाजूला नापणे ग्रामपंचायत आहे, एका बाजूला शेरपे ग्रामपंचायत आहे आणि हे जे पाणी आलेलं आहे ते नाधवड्यातून आलेलं आहे. त्यामुळे तीन ग्रामपंचायतीचा त्रिवेणी संगम या पुलामुळे झालेला आहे आणि हा पूल भविष्यात या तीनही ग्रामपंचायतींच्या जी डी पी वाढ करण्यासाठी खूप मोठं योगदान देईल असं मला वाटतं.
तुम्ही नापणे धबधब्याच्या मधोमध उभे आहात, कशा पद्धतीचं थ्रिलिंग वाटतंय?
हो. अरे, पहिल्यांदा पाऊल ठेवताना जरासं घाबरलोच. फक्त आम्ही आतापर्यंत रीलमध्ये किंवा चीनमधला किंवा रशियातले असे ब्रिज बघत होतो की लोक जाताना कसे घाबरतात हे बघत होतो, पण आज ते फील केलं दोन मिनिटासाठी जरा आणि ते वाटायला जावं. मुद्दाम काचेचा एवढ्यासाठीच केलाय की आलेल्या पर्यटकांना आल्यावर थोडंसं घाबरा घाबरलंय असं वाटायलाच हवंय ना. त्यामुळे अत्यंत अत्यंत सुंदर असं बांधकाम झालेलं आहे.